जय शिवराय मित्रांनो, मी अल्केश मनसुख तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Hike with Alkesh. आपल्या महाराष्ट्रात शेकडो किल्ले आहेत. प्रत्येक किल्ला आपली वेगळी कहाणी सांगतो. कुठे इतिहास, कुठे निसर्ग, तर कुठे शौर्य. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशाच एका ऐतिहासिक, सुंदर आणि रोमांचक किल्ल्यावर, किल्ले हडसर. चला तर मग सुरुवात करूया अद्भुत प्रवासाची. Hadsar Killa पुणे जिल्ह्यातल्या Junnar तालुक्यात आहे. Junnar म्हणजेच शिवनेरीचा परिसर, शिवरायांचं जन्मस्थान. हा किल्ला नाणेघाट मार्गावर आहे. प्राचीन काळी व्यापारी या घाटातून आपली दळणवळणाची साधनं घेऊन जात असत. त्यामुळे हडसर किल्ल्याला व्यापारी आणि लष्करी दोन्ही दृष्टीने प्रचंड महत्त्व आहे. पुण्यातून किंवा मुंबईहून गाडीने Junnar ला जाता येते आणि तिथून पेटेचीवाडी या गावात पोचल्यावर आपला ट्रेक सुरू होतो.
आयला पाहिजे.
हा मामा,
आम्हाला हा गावातला मोती कुत्रा आहे आणि आम्हाला आता हा हडसर किल्ल्यापर्यंत घेऊन जाणार आहे.
हा कुत्रा सगळ्यांनाच घेऊन जातो, जे पण पहिलं येतं.
आणि जे पण पर्यटक इथे येतात त्या सर्वांना हा घेऊन वरपर्यंत जातो आणि परत त्यांना खाली घेऊन परत पॉइंट वरती सोडतो. त्या पुढे तो जात नाही. गाड्यांची पार्किंग आहे तिथपर्यंत तो थांबतो.
मित्रांनो, हडसर किल्ल्याकडे जाणारा प्रवास खूपच सुंदर आहे. सुरुवात होते ती शेतातून. हिरवीगार शेती, उभ्या भाताच्या पिकांच्या रांगा आणि आपण चालतो त्या पायवाटेवर पक्ष्यांचा चिवचिवाट ऐकू येतो. थोडं पुढे गेलं की गच्च झाडांची दाटी सुरू होते. त्या झाडीतून जाणाऱ्या वळणावळणाच्या पायवाटा धरून पुढे चालताना पानांची सळसळ, वाऱ्याचा मंद झुळूक आणि सभोवतालचा निसर्ग सगळंच मनमोहून टाकणार आहे.
याला घे.
हर हर महादेव,
हर हर महादेव,
ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव.
हर महादेव. चलो मोती, चलो चलना है हमें.
हळूहळू चढ वाढतो आणि दगडात कोरलेल्या अरुंद उंच पायऱ्या दिसायला लागतात. त्या पायऱ्यांवर चढताना दम जरा जास्तच लागतो, पण मनात एक वेगळीच जिद्द जागी होते. विचार करा, आज आपण ट्रेकिंगसाठी आलोय तरी या पायऱ्यांवरून कधी काळी मावळे शस्त्र घेऊन धावत गेले असतील. त्यांना ना दमायचं स्वातंत्र्य होतं ना मागे वळायचा पर्याय. त्या शौर्याची आठवण झाली की प्रत्येक पायरीवर नवा जोश मिळतो. संघर्षातून वर पोचण्यातच खरी मजा आहे आणि वरती मिळणारं समाधान म्हणजे आयुष्यभर जपून ठेवण्यासारखी प्रेरणा.
मित्रांनो, जवळपास आम्ही वरती पोचलोय आणि वरचा व्ह्यू तुम्हाला दाखवतो.
किल्ल्याच्या सेंटर पॉईंटवर उभं राहिलं की डोळ्यांसमोर उलगडणारं दृश्य खरंच आत्मा भारावून टाकणारं असतं. खाली पसरलेली हिरवीगार चादर जणू पृथ्वीने अंगावर घेतलेली पवित्र शाल भासते. दूरवर चकाकणारं Manikdoh dharan अगदी आरशासारखं झळकतं आणि त्या पाण्यात निसर्गाची सारी सौंदर्य प्रतिबिंबित होत असल्यासारखं वाटतं. त्या क्षणी मन शांत होतं, विचार स्थिरावतात आणि एकच जाणवतं, निसर्गाच्या कुशीत उभं राहणं म्हणजे देवाच्या जवळच आल्यासारखं आहे. आणि खरंच मित्रांनो, अशा क्षणासाठीच तर आपण ट्रेक करतो. थोडं दमतो, थोडं थकतो, पण शेवटी जे समाधान मिळतं ते आयुष्यभराची प्रेरणा ठरतं.
मग कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय. ॲक्च्युली निसर्ग आपल्याला फिजिकल फिट ठेवण्यासाठी वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे रूपं धारण करतो आणि मला वाटतं प्रत्येक माणसाने प्रत्येक ऋतूमध्ये येऊन आपल्या स्वतःला फिट ठेवलं पाहिजे. पण लोक कंटाळा करतात, लोक निसर्गाशी जोडायला मागत नाहीये, म्हणून आज एवढे सगळे हेल्थ इश्यू होत आहेत.
थोडं वर गेल्यावर दोन्ही बाजूंनी उंच डोंगराच्या भिंती उभ्या राहतात. त्यामध्ये मध्यभागी किल्ल्याकडे जाणाऱ्या अरुंद पायऱ्या दिसतात आणि खाली पसरलेली दरी खरोखरच मनमोहून टाकणारी आहे. पहिल्यांदा गेलेल्या पर्यटकांना थोडी भीती वाटू शकते, पण सावधगिरी बाळगली तर हेच पायऱ्या किल्ल्याचं सर्वात मोठं आकर्षण ठरतात.
हा महादरवाजा आहे, पायरी रोड महादरवाजा.
थोड्या वेळाने आपण पोचतो किल्ल्याच्या भव्य महादरवाजाजवळ, ज्याचे ऐतिहासिक सौंदर्य पाहून मन भारावून जातं. या दरवाजापासूनच किल्ल्याची शौर्यकथा सुरू होते आणि आपण इतिहासाच्या पावलांवर चालत आहोत असं जाणवतं. किल्ल्याचा भक्कम महादरवाजा पार केल्यावर समोर थोड्या घसरड्या दगडात कोरलेल्या पायऱ्या दिसतात. पावसात या पायऱ्यांवर शेवाळ जमलेला असल्याने काळजीपूर्वक पुढे जावं लागतं. त्या पार केल्या की किल्ल्याचा दुसरा दरवाजा लागतो. हा दरवाजा महादरवाजाप्रमाणेच मजबूत व देखणा असून दगडातून कोरलेला आहे. त्या दरवाजातून आत शिरल्यावर गडाच्या माथ्यावर पोचतो.
वर पोचल्यावर सर्वप्रथम नजरेत भरते ती शिवमुद्रा.
आत्ता बसवलेली राजमुद्रा ही
नुकतीच बसवलेली ही मुद्रा जणू गडाच्या वैभवाला नवा आत्मा देऊन जाते.
आणि हा वरचा नजारा बघा. वा,
मला वाटतं दगड आहे. ये
शिवमुद्रेच्या अगदी शेजारीच दगडात कोरलेली पाण्याची टाकी दिसते. या टाकीत पूर्वी पावसाचे पाणी साठवले जात असे. शांत डोंगर रांगात उभा राहून या टाकीपाशी थंड वारा अंगावर घेतला की गडाचा इतिहास जिवंत झाल्यासारखे वाटते.
वरचं वातावरण अल्टिमेट एकदम.
राजमुद्रेच्या उजव्या बाजूला वळताच धान्य भंडार आणि शिवमंदिराकडे जाण्याचा मार्ग सुरू होतो. डोंगराच्या माथ्यावरून वाहणारा वारा अंगावर घेत पुढे चालताना इतिहासाची साक्ष देणाऱ्या या वास्तू नजरेस पडतात. थोडंसं पुढे गेल्यावर अचानक दृष्टीस येतात त्या तीन तोफा. गडाच्या संरक्षणासाठी उभारलेल्या या तोफा आजही ताट उभ्या राहून गडाच्या शौर्यकथेचं स्मरण करून देतात.
या तोफा बघा,
आल्या तिकडे इकडे उडतो. छोटे आहेत पण ह्या तोफा,
बोफर्स गन, पूर्वीच्या बोफर्स गन.
छोटे आहेत पण ते वरती आणलं ना एवढ्या उचलून.
पाण्याची टाकी, पाणी एकदम त्या पहिल्या टाकीपेक्षा तरी बरं आहे.
हे बघ, धान्य कोठे शिवमंदिर. ही कमानी टाकी आहे.
इकडे असा बोर्ड लागलेला आहे,
साफ केलं
धान्य कोठार आणि शिव मंदिराकडे. तर आता आधी आपण शिव मंदिराकडे जाऊया, नंतर धान्य कोठार बघूया.
तुफानच्या गर्जना मनात साठवत मी पुढे चालू लागलो. पुढे चालत गेल्यावर दिसतं ते गडाचं आत्मस्थान म्हणजेच शिवमंदिर. लहानसं पण अत्यंत पवित्र असं हे मंदिर आजही भाविकांना आकर्षित करतं. मंदिराच्या सभोवताली पसरलेली शांतता, समोर दिसणारी डोंगररांग या सगळ्यामुळे मन अगदी भारावून जातं. किल्ल्याचा प्रत्येक दगड जणू महाराजांच्या स्वराज्याची गाथा सांगतो.
नंदी महाराज, वा, दगडात कोरलेली सुंदर अशी मूर्ती नंदी महाराजांची. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
हर हर महादेव मोरया.
या मित्र, आतलं दृश्य बघूया आपण.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, राम भक्त हनुमान की जय, जय श्रीराम. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. मंदिरातलं दर्शन घेऊन आता आम्ही पुढे सिनरी बघायला चाललोय. एकदम अप्रतिम असं दृश्य आहे इथून. Manikdoh dharan एका साईडने दिसतं आणि एका साईडने पिंपळगाव जोगा धरण दिसतं. आम्ही आता तिथे चाललो ती सिनरी बघायला. तिथून Malshej ghat, पिंपळगाव जोगा धरण दिसतं. मंदिरातून बाहेर पडताच नजरेत भरतात त्या हिरव्यागार पठारांच्या रंगीबिरंगी छटा. पावसाळ्यात या पठारावर पसरलेलं गारगार हिरवं गालिचे पाहून मन अगदी हरवून जातं. समोर हिरव्यागार निसर्गाच्या कुशीत एक अनोखं दृश्य दिसलं. डोंगर माथ्यावर निवांतपणे गाई बैलांचा घोळका चरण्यात रमलेला होता. त्यांची मोठी चकाकदार शिंग इतकी तोकरी दिसत होती की एखाद्या बलाढ्य बैलालाही घाबरवतील. क्षणभर वाटलं की हे गडाचे खरे रखवालदारच आहेत. मात्र या प्राण्यांपासून सुरक्षित अंतर राखणं गरजेचं आहे. कधी कधी आपण त्यांच्या हद्दीत गेलो आहोत असं त्यांना वाटलं की ते पाठलाग करायला सुरुवात करतात. म्हणूनच इथे चालताना निसर्गाचा आनंद घेत पण दक्षता बाळगत पुढे जाणं उत्तम ठरतं. पुढे चालत गेल्यावर दूरवर दिसतो तो भव्य Malshej ghat आणि त्याच्या कुशीत वसलेलं पिंपळगाव जोगा धरण. या निसर्गरम्य दृश्याकडे पाहताच अंगात नवा उत्साह संचारतो. जणू संपूर्ण प्रवासाचा थकवा क्षणात नाहीसा होतो. त्यातच डोंगरावरून वाहणारा थंडगार वारा अंगावर येतो आणि त्या क्षणी मन शरीर दोन्ही ताजेतवानं झाल्यासारखं वाटतं. गडाचा हा निसर्गसंपन्न परिसर म्हणजे ट्रेककरांसाठी खरा आशीर्वादच.
आमच्या पाठीमागे लागला होता माहिती का? आमची मुश्किल झाली माहित पाहिजे.
पाठी लागलेला का एकदा?
तेव्हा शिंग बघ, मारामारी करतात ते लोक. इथे फोटो काढू का एक? झालं, आला परत.
बघा हे पांढरे मशरूम जे खाल्ले जातात, कोकणात बहुतेक भागात भेटतात, ते इथे उगवलेत. खूप किंमत असते याची, या मशरूमची कोकणामध्ये खाल्ले जातात हे.
आता आम्ही चाललोय धान्य भंडार साठवला जायचा त्या भागात, त्या कोठारांमध्ये. बघूया ती कोठार कशी आहे. मित्रांनो, बोर्ड वाचणं का फार गरजेचं आहे. आता आम्ही ह्या साईडनी शिवमंदिराकडे गेलेलो, आता इकडून आम्ही धान्य कोठाराकडे जातोय. चला, धान्य कोठार आम्ही 5 मिनटं झालोय शोधता, आम्हाला भेटतच नाही कुठे. धान्य भंडाराकडे जाताना वाटेत अचानक एक जुन्या दगडी संरचनेचा ठसा दिसतो. काही पावले पुढे टाकली की दरीच्या कुशीत लपलेलं खूप खोल असं धान्य कोठार नजरेस येतं. दगडात कोरलेलं आणि डोंगराच्या कड्यावरून आत 3-4 मजल्यापर्यंत खोल गेलेलं हे कोठार पाहून मन थक्क राहतं. ही कारागिरी, हे नियोजन आणि ती धैर्यपूर्ण रचना पाहून जणू त्या काळातील किल्लेदारांच्या दृष्टीनेच आजही हा गड जिवंत आहे असा भास होतो. बघा, टेंट लावलेले आहे तिथे.
आतमध्ये का? ओके. खूप मोठमोठे आतमध्ये.
हा, टेंट लावलेले आहेत.
आत शिरताना दाट काळोख असल्यामुळे संपूर्ण भंडार बघणं अशक्य होतं. फक्त थोडक्यात प्रकाश पडलेल्या भिंती आणि जागा दिसतात, बाकी सगळं अंधारात हरवल्यासारखं.
अंधारात काय दिसत नाही.
पण त्या अंधारातही हाताला दगड लागताना जणू त्या भिंतीत इतिहास साठलेला आहे, गडाच्या काळ्या काळाची गुप्त कहाणी सांगत आहे असा भास होतो.
बघा मित्रांनो, हा तुम्हाला इकडे धान्य कोठाराचा भाग दाखवला.
कोणतरी पाहिजे तिथं.
मित्रांनो, आम्ही आता कन्क्लूड करतोय व्हिडिओ. पूर्ण गड आमचा फिरून झाला आहे. त्याच्यामध्ये धान्य कोठार दाखवली, मंदिर दाखवलं, पाण्याच्या टाक्या होत्या, वरतून दिसणारी नैसर्गिक सुंदरता होती.
तर खूप मजा आली या ट्रॅकला. तर मामाला पण आपण विचारूया कसं वाटलं, किंवा काय काय लोक आपल्या इकडचे महाराष्ट्रातले लोक केरला नॉर्थ साईडला, साऊथ साईडला कुठे कुठे फिरायला जातात, पण त्यांना आपल्या इकडची सुंदरता माहीत नाही कुठे काय आहे. हे सह्याद्री एवढी मोठी पर्वतरांग आहे जिथे आपल्याला नैसर्गिक सुंदरता दिसते मान्सूनमध्ये, हिवाळ्यामध्ये नैसर्गिक सुंदरता, प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळ्या त्या सुंदरतेचं वेगवेगळे दर्शन होतं. तर अशा ठिकाणी आपण आलं पाहिजे. आणि चला आता मामाला पण विचारूया, मामाला कसं वाटलं. मामा कसं वाटलं?
खूप छान ट्रॅक राहिली आमची आणि मी तर सर्वांना सांगेल की निश्चितच तुम्ही या सह्याद्री पर्वतरांगा फिरल्या पाहिजे. आणि स्वतःला म्हणजे आता जस्ट आम्हाला फक्त जास्तीत जास्त फक्त कारमध्ये पेट्रोल भरण्यासाठी फक्त 200 ते 250 रुपये खर्च आलेला आहे Junnar पासून इथपर्यंत. ते एक्सपेन्सिव्ह ट्रिप नाही आहेत ह्या. ह्या जर तुम्ही छोटे छोटे हे डोंगर, हे किल्ले, या छोट्या छोट्या घाटमाते हे जर तुम्ही चढलात तर तुम्ही खरोखर तुम्ही तो फिजिकली फिट राहाल, हेल्दी राहाल आणि प्रत्येक क्षणाचा आणि प्रत्येक टाईमचा तुम्ही एन्जॉय घेऊ शकता. पाऊस असू दे, हिवाळा असू दे, उन्हाळा असू दे. पण लोक सध्या काय होतं की ह्या सगळ्या ट्रॅकपासून, ह्या सगळ्या निसर्गापासून लोक लांब गेल्यामुळे मग हॉस्पिटल चक्रा आपल्याला मारावे लागतात. त्यातपासून जर तो खरोखर तुम्हाला वाचायचा असेल तर नक्कीच मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही ह्या छोटे छोटे घाटमाते, डोंगर, किल्ले, निसर्गरम्य वातावरणात मुक्तपणे फिरा. सगळे आजार तुमचे सगळे दूर होतील आणि तुम्हाला एक वेगळा आनंद भेटेल. तो जो निसर्गाकडून कधी निसर्गाकडून आपला हा नेहमीच भरभरून निसर्ग आपल्याला देत असतो आणि हेल्थच्या बाबतीमध्ये पण तो आपल्याला भरभरून देत असतो. धन्यवाद.
तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या व्हिडिओजला Like करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.